नमस्कार, आपल्या माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नगरपंचायत जाफराबाद समोर असून इथले जे कर्मचारी ग्रामपंचायतकालीन आणि काही कंत्राटी असे कर्मचारी इथं असून यांना मंठा नगरपंचायतच्या धर्तीवर यांना हे किमान वेतन मिळावं यांची अशी अपेक्षा आहे. आणि या बाबतीमध्ये नगरपंचायतचे सी ओ आणि नगराध्यक्ष मॅडम यांच्यासोबतही चर्चा झाली आणि यांचं बोलत असताना असं निष्पन्न झालं की हे यांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे की आम्ही त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करणार आहोत. परंतु ही जी येणारी ठराव आहे, मीटिंगमध्ये ठराव घेऊन या बाबतीमध्ये निर्णय घेऊ अशा बाबतीचं यांचं म्हणणं आहे. परंतु यांना कंत्राटी असल्यामुळं किंवा जे पाणीपुरवठ्यासारखे विषय आहेत, या पाणीपुरवठ्यासारखा विषय जो आहे तो सर्वसामान्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो अगत्याचा आहे. आणि या विषयामध्ये जर अडथळा येत असेल तर याच्यासाठी आमच्या आम्ही यांच्यावर कठोर भूमिका पण घेऊ शकतो असे रिव्ह्यू त्यांच्या माध्यमातून आलेले आहेत. परंतु पॉझिटिव्ह अप्रोच त्यांना जाणवला आहे. परंतु हे लोक दोन तीन दिवसापासून काम बंद आंदोलन करत आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये नगरपंचायतच्या सर्वच विभाग जे असतील, आता इथं नगरपंचायतचं काय आहे हे जाफराबादकरांना काही सांगायची गरज नाही. वेगळं कसा पुरवठा होतो आणि कसं पाणी येतं किंवा मग कसे इतर सुविधा येतात हे स्पष्ट सांगण्याचा माध्यम. परंतु हे कर्मचारीच जर यांच्या विरोधात जात असतील तर त्यांची भूमिका काय हे मांडणं आपलं माध्यमचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं आपण त्यांच्या भावना जाणून घेऊ. थोडक्यात याच्यामध्ये काही राजकीय नेते पण आहेत, त्यांच्याही काही भूमिका जाणून घेऊ थोडक्यात.
मंठ्याच्या कर्मचाऱ्याला जी पेमेंट दिलेली आहे तशाच पद्धतीने आम्हाला जाफराबादच्या कर्मचाऱ्याला पण देण्यात यावं अशी आमची नम्र विनंती.
काय म्हणा
मंठ्यामध्ये कर्मचाऱ्याला जी पगार दिलेली आहे, जे मानधनवरून आलेलं आहे, त्याचप्रमाणे जाफराबाद कर्मचाऱ्याला हीच पगार देण्यात यावा अशी आमची विनंती आहे साहेबाला की जी वाढेल पगार आलेली आहे आमची, ती आम्हाला पगार मिळण्याबाबत हे आम्ही याचे धन्यवाद. आम्ही तुम्हाला नम्र विनंती करत आहे साय शिवसाहेबाला शिवसाहेबाला विनंती करत आहे की जे मानधन आमचं वरून आले ते आम्हाला देण्यात यावं.
कोणाला?
बस. नमस्कार. बोला ना, बोल भावा बाई.
बोला. तात्काळ मीटिंग घ्या म्हणा त्यांना.
की शिवसाहेबांना आमची काळजी घ्यावं. आम्ही गरीब लोक आहेत, भरपूर भूतकाळापासून आम्ही काम करत आहे. करोना काळापासून आम्ही जीव धोक्यात टाकून सनी आम्ही हे कामं केलेले आहेत, पण आम्हाला त्याचं काहीच आम्हाला भेटलेलं नाही. तर आता साहेबाला विनंती आहे की आम्हाला हे मिळवून द्यावं, एवढी हात जोडून माझी विनंती आहे.
जे वाढून आलेले आहे ते
जे काही आमची पगार वाढून आलेली आहे ती आम्हाला देण्यात यावं, एवढी आमची हात जोडून साहेबाला विनंती.
ते आम्हाला देण्यात यावा शिवसाहेबाला.
मेरी जाफराबाद से जाफराबाद नगर पंचायत कर्मचारी यहाँ तीन दिन ऑपरेशन की तो ऑपरेशन से तीन दिन से बैठे हुए हैं। न जाफराबाद की सफाई हो रही है, ना कुछ हो रही है। मेरी बस सी ओ साहब और सी ओ साहब और ये बाकी जो नगर सेवक है, ये सब एग्री है। मेरी सी ओ साहब से विनती है, आज साहब आपकी सात तारीख को मीटिंग होने वाली है, तो इस मीटिंग में ये प्रस्ताव रखो आप कि ये कर्मचारी की तनख्वाह बढ़ाना चाहिए। कम से कम बीस से पच्चीस तीस तीस साल हो गए इनको सर्विस को, ना इनकी पेमेंट बढ़ी ना कुछ बढ़ी। बस साढ़े सात सात हज़ार रुपये में क्या होने वाला है इनका। मेरी मेरी जल्द से जल्द ये मांगनी है कि जो घनसावंगी मंठा इसके आधार पे जो उनकी पगार चाहिए उनके हिसाब से उनको पगार देना चाहिए। बस मेरी ये समर्थन है इनको। मैं शिवसेना अल्पसंख्यक तालुका अध्यक्ष, मेरी ये मेरी ये मांगनी है।
अ, नगरपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या आपण भावना नेमक्याच जाणून घेतल्या. अ, या बाबतीमध्ये प्रशासनाने काहीतरी व्यवस्थित कारवाई करावी आणि त्यांना मंठ्याला देऊ शकतात. म्हणजे मंठा काही अ, भारताच्या बाहेर नाही किंवा जाफराबाद काही जाफराबादच्या अ, भारताच्या बाहेर नाही. त्यामुळं त्यांच्या न्यायाची मागणी आहे त्या मागणीला मान्य करावं एवढीच त्यांची अपेक्षा आहे आणि आपलं माध्यम तेवढंच रिप्रेझेंट करते. धन्यवाद.